बोला.
श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. मी नोकरीच्या याच्यापासून खूप अशी समस्येने खूप हे झालेली होती. मला माझ्या बहिणीने सांगितलं की स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये असतात, तिथं विचारून बघ. मला जसं तळोळे सरांनी जी सेवा दिली होती ती सेवा मी पूर्ण कार्यरत केली आणि त्या सेवेमुळे मला आज माझ्या मनासारखं थोडीशी गो गोड बातमी मला मिळालेली आहे. म्हणून आज सरांना मी विचारण्यासाठी आले होते की जे मला मिळालेलं आहे तिथं मी जॉईन होऊ का नाही. मग सरांनी सांगितलं बिनधास्त व्हा, त्याच्यामध्ये तुम्हाला आता कोणतीही तक्रार येणार नाही आणि थोडासा जरी काही प्रॉब्लेम आला तरी त्या प्रॉब्लेमला घाबरून न जाता पुढं चालत राहायचं स्वामींचं नामस्मरण करून. आणि याच्यापासून मला खूप असं काही शिकायला सुद्धा भेटलेलं आहे आणि स्वामींच्या याच्यामुळे माझ्या ज्या काही समस्या आहेत त्या थोड्या थोड्या होऊन पूर्ण होत आहेत.
हं.
आता फक्त माझ्या मिस्टरांची एक समस्या आहे, ती पूर्ण झाली पाहिजे.
तुम्हाला मार्गदर्शन कोणी कोणी केलं होतं?
मार्गदर्शन मला तळवणे सरांनी, मेन म्हणजे आधी तुम्ही पण मला खूप मार्गदर्शन केलेलं आहे आणि थोरात सर, हां थोरात सरांनी आणि दिगंबर थोरात आणि एक त्या हां एक मॅडम होत्या त्या लांडगे मॅडम म्हणून का कोण, त्यांनी सुद्धा मला वेळोवेळी खूप मार्गदर्शन केलेलं आहे.
दिगंबर थोरात आणि किशोर थोरात सर. किशोर थोरात सर. हो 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 हो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.